नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, पीएम किसान योजनेचा केंद्र सरकारकडून मिळणाऱ्या हप्त्याबाबत अपडेट समोर आलेली असून येणारा हप्ता हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दोन ऑगस्ट रोजी जमा करण्यास सुरुवात होणार आहे. मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दोन ऑगस्ट रोजी उत्तर प्रदेशातील वाराणसी येथे आयोजित कार्यक्रमातून पीएम किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हस्तांतरित करणार आहेत. मित्रांनो, पीएम किसान योजनेकरिता पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांची ई केवायसी ची प्रक्रिया झालेली असेल अशा शेतकऱ्यांच्या आधार क्रमांकाशी संलग्न असलेल्या बँक खात्यामध्ये पीएम किसान योजनेचे पैसे जमा होणार आहे. तसेच मित्रांनो, शेतकऱ्यांचे बँक खाते हे वेगवेगळ्या बँकांमध्ये असतात, त्यामुळे तांत्रिक बाबीमुळे सर्व बँकांच्या खात्यात एकाच दिवशी पैसे जमा होत नाही. मित्रांनो, काही बँकांच्या खात्यात तात्काळ पैसे जमा होतात तर काही बँकांकरिता वेळ हा लागतो. अशा वेळी मित्रांनो, काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे लगेच जमा होतील व काहींच्या लगेच होणार नाही. अशा वेळी दोन ते तीन दिवसाचा कालावधी काही बँकांच्या खातेधारकांना या ठिकाणी लागू शकतो. मित्रांनो, यामुळे पैसे लगेच जमा न झाल्यास घाबरून जाण्याचे कोणतेही कारण नसणार आहे. याकरिता थोडी वाट तुम्हाला पाहावी लागेल. मित्रांनो, पीएम किसान योजनेच्या पोर्टलवरती म्हणजेच P M Kisan dot G O V dot in वरती तुम्हाला तुमच्या गावातील पीएम किसान योजनेकरिता पात्र असलेल्या शेतकऱ्यांच्या नावाची यादी ही पाहता येते. मित्रांनो, या यादीमधील शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये दोन ऑगस्ट पासून पीएम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात होईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच नवीन माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.